रत्ना रसोईमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण अर्धी वाटी काळी तीळ घेतलेली आहे आणि किसलेला गूळ घेऊया आणि बिन पाक बनवण्याऐवजी लाडू बनवूया. आपण आधी गूळ किसूया. एक वाटी गूळ घेऊया. अर्धी वाटी काळी तीळ वाटली. आपण अर्धी वाटी काळी तीळ घेतली, त्याच्यानंतर एक वाटी गूळ घालूया. आता एक जीव करूया. ती पण भाजायची नाही, कच्ची. आहे बघा, आपली काळी तीळचा आणि काळी तीळ गुळचा एक जीव करून घेतलेला आहे. आता आपण छोटे छोटे लाडू बांधूया. हे लाडू खाण्याचं कारण, जे मुलं आथरुंगात सू करतात ते मुलं हे लाडू खाल्ल्याने सू करणार नाही. म्हणून जे मुलांना आथरुंगात सू होत असेल त्या मुलांना काळी तिचे लाडू खाऊ घाला, ते पण न पाक बनवता त्याचे लाडू बांधायचे. सकाळी सकाळी एक छोटासा लाडू खाऊ घालायचा, ते पण औषध सारखा. जर औषध देतो ना, तसंच हे लाडू पण खाऊ घालायचे. चला, मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रत्ना रसोईमध्ये काळी तीळ आणि गावठी गूळ याच्यापासून लाडू बनवण्यात आलेले आहे ना. त्यावेळेस पण मुलं आथरुंगात सू करतात, आथरुंग ओलं करतात. हे लाडू खाल्ल्याने लहान मुलं आथरुंग ओलं करणार नाही आणि आथरुंग ओलं ज्या मुलांना आथरुंगात सू होते त्या बांधायचा आणि सकाळी सकाळी उठून खायचा. या लाडू खाण्याचं कारण आहे शरीराला.